मित्रांनो राम राम. खरंच पंतप्रधान मोदींच्या हत्येचा कट रचला जातोय का? त्यामध्ये इंटरनॅशनल शक्त्या कामाला येतात का? इंटरनॅशनल दहशतवादी त्याच्या मागं काम करतायत का? आपले कडचे विरोधी पक्ष त्यामध्ये सामील होत आहेत का? अशी शंका उपस्थित होण्याची अनेक कारणं सध्या आपल्याला दिसून येतात मित्रांनो. हे मी सांगत नाहीये, भाजपाचे एक एक ज्येष्ठ नेते मधुकर चव्हाणांनी ही मोठा गौप्यस्फोट केलेला आहे. ती बातमी प्रथम तुम्हाला दाखवतो मित्रांनो. सकाळी सकाळी ब्रेकिंग न्यूज म्हणून ती आपल्याला झळकते. ती एबीपी माझावरती बातमी होती. ते मधुकर चव्हाण साहेब काय म्हणतात ते प्रथम ऐका.
पुन्हा घड्याळाचे काटे उलटे फिरवायला निघाले. मोदींना ठार मारण्याचे कट ही जगामध्ये शिस्त आहे. होय, मी जबाबदारीने बोलतोय. तर हा नेता पुन्हा भारताचा पंतप्रधान झाला ते जगात बलशाली देश होईल. समज हे आपला प्राण असेल तर घड्याळ आपला आता श्वास आहे, त्या श्वासावर त्या ठिकाणी मोदीजी राज्य चालवणार आहे. ज्या आंबेडकरांनी घटना निर्माण केली, सूर्यासारखे तेजस्वी, त्यांच्या पोटी एक प्रकाश आंबेडकरांच्या निमित्ताने काजवा जन्माला आलाय. विद्वान आहे का काजवा म्हणतो मी? तुम्ही बीजेपीला शिव्या द्या, तुम्ही शिवसेनेला शिव्या द्या, तुम्ही आमच्या धोरणावर टीका करा, तुम्ही कोणाला नमस्कार केला, तुम्ही जाऊन उद्धव ठाकरे बाजूला बसताय. शरद पवारांसारखा राजकीय धुडगूस महाराष्ट्राच्या राजकारणात कोणी घातला नाही. कुठले महाराष्ट्राची संस्कृती आणल्या? ते जरांगे पाटलासारख्या एका भंपक माणसाला उभा करता, शेठजी भटजी वाटेल त्या शिवाय लावता तुम्ही, हा छग्या बोलायला लावता. अरे महाराष्ट्राचे मंत्री आहेत कोण जरांगे? होय, तुम्हीच उभा केला होता त्याला.
ऐकली तर ह्या याच्यामध्ये आता हे राजकीय स्टंट असेल किंवा राजकीय भाष्य असेल किंवा काय असेल त्याच्यावर लोक विश्वास ठेवतील का नाही, कारण पंतप्रधान मोदींसारख्या व्यक्तीची सुरक्षा अत्यंत कडेकोट असते, त्या सगळ्या प्रकारे त्याचा उहापोह केला जातो आणि याच्यातून एखाद्या व्यक्तीची किंवा त्या व्यक्तीपर्यंत जाणं सुद्धा सर्वसामान्य लोकांना अवघड जातं. परंतु आपल्याकडे आपल्याला माहिती आहे दोन दोन पंतप्रधानांच्या हत्या झालेल्या आहेत, त्यामुळे रिस्क घेणं थोडंसं अवघड आहे. आपल्याला आठवत असेल पंतप्रधान मोदी पंजाबमध्ये त्यांच्या त्यांचा कॅन हो त्या याच्यावर आड अडकला होता पुलावर, त्यावेळची परिस्थिती आपण आपल्याला आठवत असेल मित्रांनो. म्हणजे काय होऊ शकेल काय नाही सांगता येत नाही, परंतु आता आता सध्या निवडणुकीचा वारा आहे, आरोप प्रत्यारोप सगळ्या बाजूने होत आहेत. आणि आपल्याला आठवत असेल दोन दिवसापूर्वीच लालू प्रसाद यादव यांची कन्या मिसा भारती यांनी एक वक्तव्य केलेलं आपण बघितलं असेल मित्रांनो, की आमची जर सत्ता आली म्हणजे एनडीएची सत्ता आली तर पंतप्रधान मोदींना अटक केल्या जाईल, अशी त्यांची ते वक्तव्य होतं. आता त्या संदर्भात त्यांनी जे काही घोटा इलेक्ट्रिक बॉन्ड आहे त्याच्याशी जोडलेलं आहे किंवा वेगवेगळे उद्योगपतींना कशा प्रकारे कर्ज माफ केलं त्याच्याशी त्यांनी वक्तव्य जोडले. त्यांनी ते वक्तव्य परत फिरवलेलं पण आपण बघितलं असेल. पण मिसा भारती झाले किंवा काँग्रेसचे अनेक नेते म्हणा, स्वतः राहुल गांधी सुद्धा अनेक वेळा हे वक्तव्य केलेलं आपण बघितलं असेल की पंतप्रधान मोदी सुद्धा जेलमध्ये जाऊ शकतात. आम आम आदमी पार्टीचे नेते सुद्धा सातत्याने सांगतात की सगळ्यात मोठा भ्रष्टाचार नरेंद्र मोदींनी केलेला आहे. आता हे सगळे राजकीय आहे, याच्यातून डायरेक्ट मोदींच्या हत्येपर्यंत हा विषय जाईल असं वाटत नाही. परंतु त्यांनी एक भाजपाचा ज्येष्ठ नेताच या संदर्भात जर चर्चा करत असेल किंवा डायरेक्ट ओपनली सभेमध्ये बोलत असेल तर त्या संदर्भात थोडीशी चर्चा होणं आवश्यक आहे मित्रांनो. तसं पाहिलं तर मोदींना अत्यंत धोका सगळ्या लोकांकडून, इंटरनॅशनल म्हणा किंवा विरोधी पक्षांच्या वेगवेगळ्या लोकांकडून म्हणा किंवा अनेक <clears throat> आता मोठ्या पदावर असल्यामुळे अनेक धोके या व्यक्तींना असतात. आपल्याला माहीत असेल मित्रांनो, कोविडच्या काळानंतर पंतप्रधान मोदींची लोकप्रियता प्रचंड मोठी झालेली आहे. भारत जगभरातले जे काय महासत्ता आहे, रशिया झालं, अमेरिका झालं, इंग्लंड झालं, जपान झालं, या कोणत्याही नेत्यापेक्षा अत्यंत उच्च लोकप्रियता पंतप्रधान मोदींची आहे. आणि अमेरिकेला सगळ्यात मोठा धोका तो आहे. पुढच्या निवडणुकीमध्ये जो बायडनचा पराभव होईल अशी दाट शक्यता तिथलचे प्रसारमाध्यमं सांगतात आणि परत एकदा बिल क्लिंटन निवडून येतात येताना तिथं दाखवलं जातं. तर काय होईल आपल्याला माहीत नाही. तिकडची निवडणुकीची प्रथा वेगळी असती, प्रक्रिया वेगळी असती, आपल्याकडची वेगळी आहे. आणि पंतप्रधान मोदी जर तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले तर पूर्ण जगभर त्यांच्या प्रतिमेची म्हणा, त्यांच्या निर्णयाची म्हणा वाहवा होणार आहे आणि प्रत्येक निर्णयामध्ये ते एक महत्त्वाचा घटक होऊन जाणार आहे. आणि अमेरिकेपेक्षा, अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांपेक्षा मोदींच्या शब्दाला महत्त्व प्राप्त होणार आहे. म्हणून कदाचित असं काही होऊ शकतं काय. आता त्यांनी ते आरोप केले मधुकर चव्हाण साहेबांनी, ते स्थानिक म्हणजे प्रकाश आंबेडकर साहेब साहेब म्हणा किंवा शरद पवार साहेब म्हणा किंवा काय वेगवेगळ्या त्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. जरांगे पाटलांचं त्यांनी नाव घेतलेलं आहे आणि ह्याच्या काही विघातक शक्ती सध्या भारतामध्ये धुमाकूळ घालतायत वेगवेगळ्या प्रश्नांच्या माध्यमातून, जातीय तेढ निर्माण करतायत आरक्षणाच्या माध्यमातून, शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या माध्यमातून. आम आदमी पार्टी तर पाहिजे आपण बघत असेल तर ती एक अराजक माजवण्यासाठीच निर्माण झाली की अशी शंका निर्माण होते. म्हणजे कायद्याला सुद्धा मानत नाही, जे काही आपली परंपरा आहे त्या सुद्धा धुडकून लावण्याची परंपरा आपने चालवली आहे. स्वतः मुख्यमंत्री जेलमध्ये आलं तरी असं कोणताही कायदा नाही की जेलमधून पण मुख्यमंत्रीपद चालवता येत नाही किंवा कारभार, राज्याचा कारभार चालवत नाही, असं एक नवीन शोध त्यांनी लावलेला आहे. म्हणजे जी काही आपली संस्कृती होती, आपली जी काही परंपरा होती, ती सगळी पायदळ पायदळी तुडवण्याचं काम आदम आम आदमी पार्टीसारखा पक्ष करतोय आणि त्याला सपोर्ट जो काय शंभर सव्वाशे वर्षाचा पक्ष काँग्रेस त्याला सपोर्ट करतोय, त्यांच्याशी हातमिळवणी करतो. त्यांनी अनेक वेळा बघितलं की संविधानाची पायमल्ली पा आम आदमी पार्टी कशा प्रकारे करतो, परंतु राजकीय गणित जुळवण्यासाठी किंवा पंतप्रधान मोदींना विरोध करण्यासाठी या सगळ्या लोकांना सह घेऊन काँग्रेस सारखा पक्ष उभा राहिलेला आज आपण दिसतो. मिसा भारतीसारखे लालू प्रसाद यादव जे सजायाफ्ता व्यक्ती आहे, चा चारा घोटाळ्यामध्ये सुप्रीम कोर्टाने त्यांना सजा दिलेली आहे, आज ते जामिनावर आहे आजारपणाच्या, तरी सुद्धा त्यांच्या घरी जाऊन काय मटण काय काय आपण बघत असाल मित्रांनो. म्हणजे आज काँग्रेस इतकी रसातळाला गेली गेलेली दिसते आपल्याला की देशाच्या भवितव्याचा विचार न करता फक्त आपलं एक कुटुंब उभं राहावं, आपला नेता पंतप्रधान व्हावं, गांधी घराणं टिकावं यासाठी जो खालच्या थराला जाऊन प्रयत्न करतात ना मित्रांनो, ती मोठी शोकांतिका आहे. तुम्ही मोदींना विरोध करू शकतात, मोदींच्या नावाला विरोध करू शकता, भाजपाच्या ध्येय धोरणाला विरोध करू शकता, पण देशाच्या सार्वभौमत्वाला तुम्ही कसं काय विरोध करू शकता? बरोबर आहे की नाही? आज काँग्रेसची परिस्थिती अशी की ती लेफ्टिस्ट विचारांच्या इतकी आहारी गेलेली आहे की आपल्याला माहिती आहे हे जे काही लेफ्टिस्ट विचारवादी आहे ते देशाला देशाच्या प्रगतीसाठी कोणतंही काम त्यांनी केलेलं नाही, पण प्रगतीच्या आड अनेक प्रकारे काम त्यांनी आपण केलेले आहे. प्रत्येक ध्येय धोरणाला विरोध कसा होईल, जे काही आपले इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याच्या संदर्भात कशा का प्रकारे आंदोलन केलं जाते हे आपण अनेक प्रकारे पाहिलेले आहे. जरांगे पाटलांचं आंदोलन घ्या, म्हणजे त्यांना सपोर्ट कोणी केलेला आहे, त्यांची जे काही एक एक मागणी मान्य केली तरी आपल्या हक्क सोडायला ते तयार नाही. याच्या मागे एक निश्चितच एक विघातक शक्ती काम करते ह्या सगळ्या विचारांच्या मागं. त्याच्यामुळे कदाचित चव्हाण साहेबांनी ते शब्द वापरले असेल की मोदींच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे आणि त्याचा सर्व सर्व बाजूने विचार व्हावा. आज मित्रांनो मोदींसारख्या नेतृत्वाची भारताला गरज आहे, सर्वसामान्य जनतेला गरज आहे. आज तुमचा विरोध असू शकतो, तुम्ही ध्येय धोरणाला विरोध करू शकतात, पण राष्ट्रीयत्वाच्या मुद्द्यावर, देशाच्या सार्वभौम सार्वभौमत्वाच्या निर्णयावर तुम्ही भाजपाला विरोध करू शकत नाही, त्या मुद्द्यावर विरोध करू शकत नाही. त्यांचं जे काही राष्ट्रीयत्व होतं म्हणा, त्याच्यावर सुद्धा हे लोक आक्षेप घेतात की मोदी मोदींचा प्रखर राष्ट्रीयवाद भारताला परवडणार नाही. का बरं परवडणार नाही? देशाविषयी प्रेम असणं वाईट आहे का मित्रांनो? काँग्रेसला प्रेम नाही असं म्हणत नाही मी, काँग्रेसच्या अनेक लोकांनी देशासाठी बलिदान केलेले आहे, परंतु आजची काँग्रेस आहे का तशी? राहुल गांधींचं वक्तव्य आपण बघत असाल, राहुल गांधींच्या भूमिका आपण बघत असाल, जे एन यू सारख्या ज्या लेफ्टिस्ट पार्टी आहे, भा भारत तेरे तुकडे होंगे इन्शाअल्लाह इन्शाअल्लाह, हे जे काय घोषणा देत होते त्याला समर्थन राहुल गांधी करत होते. म्हणजे यांच्या भूमिका कशा आहे, देशाच्या भवितव्यासाठी आहे का देशाचं भवितव्य बिघड बिघडवण्यासाठी आहे, हा विचार सर्वसामान्य जनतेने करायला हवा मित्रांनो. चव्हाण साहेबांनी एक शब्द एक मांडला, कदाचित ते राजकीय हे पण असन किंवा एक <clears throat> काहीतरी सनसनाटी निर्माण सनसनाटी निर्माण करण्यासाठी त्यांनी वक्तव्य केलं असेल, परंतु याचा उहापोह व्हायला हवा. आज तामिळनाडूसारख्या किंवा दक्षिण राज्यासारख्या भा मोदींचा ज्या काय झंझावाती प्रचार होतो, केरळामधल्या सारख्या राज्याची आपण बघितली परिस्थिती कशी आहे तिथं, म्हणजे एक लेफ्टिस्ट राज्य भारतापासून आपण कसे वेगळे आहोत किंवा इतर राज्यापासून आपण कसं वेगळं आहोत हे दाखवण्याचा सातत्याने प्रयत्न केरळसारखा राज्य करतो. एक मुठभर राज्य, काय पंधरा वीस पंचवीस खासदार, माझ्यामध्ये सतरा वीस पंचवीस खासदार असेल असं राज्य तिथं एक भारताच्या भूमिकेच्या सार्वभौमत्वाच्या विरुद्ध भूमिका घेतं, म्हणजे ते मानायलाच तयार नाही आपण एक भारताचा अंग म्हणून. अशी परिस्थिती असताना त्या लोकांबरोबर राहुल गांधी सारखा एक नेता आणि तो भारताचा पंतप्रधान होऊ पाहत होऊ पाहतो. मित्रांनो, हा सगळा विचार सर्वसामान्य जनतेने करावा लागेल. म्हणतात की दोन हजार चोवीसची निवडणूक ही भारताच्या भवितव्याची निवडणूक आहे, कारण पुढची दहा वर्ष भारत हे एक युवा राष्ट्र राहणार आहे, त्याच्यानंतर तो एक वयस्ककडे जाणार आहे आणि ह्या दहा वर्षामध्ये भारताची प्रचंड प्रगती व्हायला हवी किंवा त्याचं ध्येय धोरणं तरी आखल्या गेले पाहिजे. आणि त्यासाठी मोदींसारखा कणखर नेता, पूर्ण जगभर त्यांच्या नावाची त्यांच्या प्रतिमेची चर्चा आहे, अशा व्यक्तींच्या जीवाला धोका असू शकतो. परंतु आपले जे काही सुरक्षा रक्षक आहे त्यांची जी काही सुरक्षा यंत्रणा ती मोठी भक्कम आहे, सर्वसामान्य जनतेला त्यांच्यापर्यंत पण जाऊ पण शकत नाही. परंतु हे विघातक शक्ती काय करतील सांगता येत नाही मित्रांनो. आपण दोन दोन पंतप्रधान गमावलेले आहेत, त्यामुळे रिस्क घेणं थोडंसं अवघड आहे. म्हणून ही जी बातमी आहे आता काय खोटी किती खरी खोटी काय माहीत नाही, परंतु चव्हाण साहेबांनी जे काही सांगितलं त्यावरच मी माझं मत मांडलेलं आहे मित्रांनो. कदाचित तुम्हाला आवडलं असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.